तर नमस्कार मंडळी, तुमचं दुपारचं स्वागत आहे, ते पण थेट गावावरून. आज गावाला आलो आहे संडे मुले आणि आता सर्व पोरं जातोय डेमावरती जेवण बनवायला. त्यासाठी सोबत तांदूळ आणि भाकरी पण दिलेत आईने, ते घेतलेत आणि चिकन पण आणले 2 किलो. तर बाकी आता इथे पोरं आलेत. ए चला, झाली तयारी झाली? हे तू काय आणलंय?
हा मी बघू आता गेलो.
तू काय आणलंय? किरणी टोप टोप घेतलाय आणि तांदूळ.
ऐ,
चला पटापट निघतोय.
झाली रे.
बाकी पोरे थोडी बाहेर गेलेत, ते पण येतील आता. हे घे चला, सामान घे चला.
अरे हँड गेम झाली हे बाई, हँड गेम याची झाली.
हा चिकन बंट्यांच्याकडे हे सर्व भाजीपाला आहे. तू गाडी आणतो ना? हा जा गाडी आण. आणि ते हा घे ना पाण्याची जार घे ना तुझा. मग नको नको, पाण्याची गरज नाही.
यार तू ये
पण काय तर घे ना पाण्यासाठी साधन.
अरे डवऱ्यात, ए डवऱ्यात, डवऱ्यात डॅमाचा डवरा आहे ना.
हा डवरा आहे, डवऱ्याचं पाणी घेऊ, बरोबर आहे. बरं चिकन आणू बंट्यांची मग. तो निघतोय आता, बाकी तयारी तर झाली. तर चिकन आणायला जातोय. बंट्याच्या घरी चिकन ठेवला होता यार. मग बंट्या कुठे?
यालाय.
बंट्या बाहेर गेले, त्याच्या घरात चिकन आहे. हा बघा बंट्याचं घर, बंट्याच्या मामाचं घर. <laughs> त्याची बैल कुठे गेली? हा, बैल तर नाहीच. असं वासरू ह्या बघा कसा झोपलाय. हे उठ रे, भारी आहे ना, व्हाईट व्हाईट एकदम गोरागोरा आहे बंट्यांचा. चला फ्रीजमध्ये मटण ठेवलंय असं बोललंय. तर सगळा नापटी फ्रीज. हे बघा भरपूर चिकन आहे. हे आले का सगळे? चला
माचीस घेतली का माचीस?
अरे माचीस तर घे बाई, माचीस तर घे.
हा आणतो, थांब ना.
ए भात आला नाही का तुझ्या?
टोप नाही.
थांब, मी राजन
बारीक आणतो. कडे घेतले.
हा मग हा घेतला, यांच्यातून घे जा.
काय?
याला चिकन
अरे पण मी घेतला आमची इथून लपडा आहे काय माहितीये का?
अरे मग तू खाणार नाही ना.
रे खाना खाईल तो.
टोप जमा करतोय, मोठा प्रश्न आहे टोप जमा करायचा, कारण दरवेळेला टोप नेतच ना, काळा करून आणतात.
अरे शपथ, तू थोडासा ऐक ना. अरे मी घेतला असता, मी घेतला असता.
तर काय घरचे टोप देतील आम्हाला.
ए बालूदा, ए ऐक ना जगदा, मी घेतला.
चला
मी कोणची गाडी बसू घेऊ आपली गाडी.
गाडीचे सामान ठेवते आपले. हे ती आण पिशवी. नाही चिकन ठेवायचं आता, म्हणजे तुटणार नाही ना याच्यातलं काही. ती याची चिकनची.
आता आमचं गाव, हे संख्यांचं घर,
आमचं घर तीन मजल्याचा फ्लॅट आहे.
ते मधल्याच आहे हो.
जायला गेलो डॉक्टर.
फायनली आता निघालो आम्ही डॅमावरती जायला. पुढे जगदीश आहे. हे हलवी बाबा, किरण ड्राईव्ह करतो आणि मला शूट करायचं. तर चला, जंगलामधली आता चिकन पार्टी असणार आहे आज, खास संडे स्पेशल.
ए, मी सावध टेन्शन नाही, पडले तरी ना मी उडी घाला तयार आहे.
चला फायनली मी आता पार्टीच्या लोकेशनला पोहोचलोय आणि एकदम भारी असं वातावरण. हा हा ये ना तू. चला सामान काढा पटापट गाडीतून, घेऊन येतो. चला ऑलरेडी इथे आम्हाला हे बघा नॅचरल चुलुंबा भेटलाय. चुली दोन्ही दोन्ही ओके आहेत एकदम, आणि फाट्या पण थोडीफार आहेत. तर चला फाट्या आणायचा ताप वाचलाय. आता पहिले बोर्ड घेऊन घेतो, म्हणजे पातेले जळणार नाही, तर घरी शिव्या खायला लागतील.
पातळी नाही टोपेरी.
हे चिकन बिकन धुवून घ्या, त्याला खाली धुवा का आपण चिकन. पाणी प्यायचं आहे. हे बघा पाण्याची सोय आम्हाला प्यायची, एकदम नॅचरल असं थंडगार पाणी. इथे 12 महिने तुम्हाला प्यायला भेटेल. किती मिनिटं चालतंय पाणी जात? फार फाट्या जमा करून घेतो आता अजून. तिकडे जगदीश चिकन धुवून घेतोय. चला आता तांदूळ पण धुवून घेतो इकडे किरण, आणि जगदीश इकडे चिकन साफ करतोय.
कांद्यावर झाला 100 दे.
हे पाणी दे बाबा. आज जंगलामधली खास चिकन पार्टी. पाणी बघ किती शुद्ध आहे. हे सर घ्या, जाल पेटून घ्या. इकडे जगदीश चिकन साफ करतोय. तर बरं आपण आता इकडे जाल पेटून घेऊ. पेटो पेटो तू पेटो.
मी बरोबर करतो. काय करत काही?
इकडे चिकन मॅरिनेट करतोय, दाखवतो तुम्हाला.
मसाला दुसरा आणा बघा धरून रे थोडा.
घ्यायचा ना तुझा स्पेशल मसाला.
मसाला म्हणजे एवढा काही हालत त्यांना वगैरे एवढं लागत नाही ना.
जंगलातली गावठी चिकन तंदुरी आज पाहूनच तोंडाला पाणी सुटलंय. असं नाही कधी खातो. हे तो जाल जास्त भेटलाय तर उचलून ठेव तिकडं. गँग आली तर ठीक आहे, नाही तर आपण जेवून घेऊ. <laughs>
ते जेवले का येतात म्हणजे येतील ते, पण जास्त जेवणार ते.
मग येतील, मग कमी जेवतील मध्ये
ती राहतील का?
येतील ना, येतील. 100-100 रुपये सगळ्यांनी जमा केलेत, यायलाच पाहिजे.
येतो यार पण होतं बा हात लागतो.
हा थांब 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 एक मिनिट थांब.
ते थांब थांब, मी डोका झाली थांब.
चालव डोका चालव.
ते अशी आपण करू.
अरे थोडा सरकव अशी
ए भाई इकडे बघ, आता आता बघ.
की चल टोप ठेव याच्यावरती.
त्यांच्या होता टोप ठेवचं.
चला पहिला आपण चिकन बनवून घेतो रस्सा, आणि हा आता मॅरिनेट करायला फ्रीजमध्ये ठेवतो. हे बघा जंगलातलं फ्रीज.
क्या बोला तूने?
राहू दे इकडे.
प्लास्टिक टाकायला लागत आहे पेट्रोल सगळं. प्लास्टिक टाकून पेटलंय.
मासे बघ किती आहेत.
ठीक आहे, काढलं तर बरं जाल तिकडे होतं.
अतिशय थंडगार पाणी. आणि इकडे जगदीश भाऊ आमची मेहनत घेताना दरवेळेला त्यांचं योगदान जास्त असते.
चलो ठीक आहे.
हां
ए ये.
आता नवीन, आता आमचा नवीन कुक आहे ना, त्याची वेगळी पद्धत आहे. हे बघा
हे काय करते फ्राय का चिकन टाकाय डायरेक्ट? पहिले चिकन टाकून घेऊ. हा हे काय रे
अजून एक पॅकेट बघ.
त्याच्यावर होता का?
हा त्याच्यात असते ते मसाले, ते मसाले
त्यांच्या पकडा जिरा नाही येत,
हात कापत आहे का?
<laughs> कापू द्या
जिरा नाही येत थोडा एकदम थोडा
थोडा आहे बघ, एकदम नॉर्मल आहे.
आणायला लागेल. फोन कर.
अरे लागेल का आणतो
<laughs> अरे बस लय भरपूर लोक येत आहे जंगलामध्ये, कारण आता वाटण वगैरे काही नाही आपण टाकणार त्याच्यामध्ये.
त्यांना ऑर्डर पटापट.
सर्व कांद्याची आणि टोमॅटोची ग्रेव्ही असणार आहे.
ठीक आहे.
आणि तिकडे भाताला बघा उकली आली आता इकडे. मार फुक मार,
इकडे इकडे
लवकर नरम होईल कांदा.
कडू इट
अरे मी मगाशी खाल्ली काकडी.
काय टाका ते थोडी दे ना,
कडू या
ए मगाशी खाल्ली.
कडू आहे ना एवढी खातो कशी आहे मग तू? कडू आहे ना म्हणून ऍक्टिंग करतोय.
भाज्या कडू पण
हा दोन काकड्या खाल्या तुम्ही.
बंट्याला माहित थंडा पिंडा आण, लक्षात नाही राहिलं तुझ्या.
अरे मसरा हे जरा फोन डावर म्हणताय एक मिनिट, इथून त्याला सेंड होत नाही पैसे. म्हणजे काकडी खायला गावठी काकडी एकदम.
जाम कडू हा.
कडू आहे थोडी खरंच.
काय ते आपण बघ व्हिडिओ ते आवाज आहे.
कर थोडा, कर ट्राय कर.
आम फ्राय असं ठेवला चमचा तुम्ही, गरम झालाय तापलाय जाम.
<laughs> तुला ठेवला तो.
पहिली लसूण टाकायचा माहिती ना.
हे आपण परत नाही वापरत.
मीठ आहे ना?
थोडं झालं कमी करू.
ओ किती?
अरे बापरे, भात 50% शिजला आता, त्याच्यामुळे इकडे आता जाल कमी करू.
जास्त. काय घ्या आता बनवतो.
त्याला हळदी टाकून घ्या.
आलं जास्त होईल.
नाही होणार.
जास्त नाही, तुला लागेल.
हा भरपूर दिली. काय टाकला? धना पावडर.
धना पावडर थोडी जास्त टाकू ना, वाटत नाही.
हां, वाटत नाही तर.
ते मी गाठली तो दे.
ह्यो तिखट मसाला आणलाय ना, तडीचा नाही आणला ना?
हां, तडी नाही काय दिले तो. चला, टाक भरपूर, टाक भरपूर,
लाल.
नका रे, झाला लागेल आता नका.
टाक, कारण त्याचं एवढा तिखट नसेल असं वाटतं मला.
मला पण असं वाटतं.
नको किरण भाऊ, नको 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 किरण भाऊ,
टाक भरपूर आहे, हो दे रंग,
उद्या ना का? अरे बाबा
नको.
हो दे धुलिवंदन.
ए.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
नको रे बाबा.
हा, धुलिवंदनला तर मसाला घेतला एका पॅकेटमध्ये धर, उचल का जर चिकन मसाला किरणची स्पेशल रेसिपी आहे.
बस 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 बस.
जाम तिखट झाले ना आता.
आज रसा खतरनाक होणार आहे. आता धूर लागतो जाम.
थोडं पाणी पण आहे ना तरी तिकडे जाऊ काढू का साईडला बुजली असते.
कशाला?
राहू दे. हा
संख्या आता ते मार दांडा मार दांडा मारू.
बरोबर.
मसाला झाला नाही पटकन.
हा,
हे दे पाणी. आजीने काही मारला होता का? ठेव ना कलेजी आहे ना तिथं, त्याच्यात ठेवले ना संख्या.
अरे ही बुजू ना, बुजू ना कुठं?
कलेजी चोर, कलेजी चोर भेटला.
कठीण काम आहे. आता
हा.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ।
हो दे तू कंडू दे.
अरे तू बुजली.
बाबा कच्चा रे पाणी टाकायला लागेल.
पाणी टाक थोडा.
दर बुस.
तशी ठेव रे, तशी ठेव ना यांच्यावरती.
ए तिथं ठेव, तिथं
पाणी तर टाकते ते. हा ते छोट धर ते. अरे बघ रे, हे का पाणी टाकलं का?
जेवणाची लगबग चालू आहे इकडे. इकडे चिकन जरासा ऑलमोस्ट होत आलं आता.
संख्या इथं ठेव, जशी तिथं ठेव, इथं जायला लागेल. जा ते छोटे जा. आता काय लागणार 100% बघ.
नाही रे, होईल, थांब.
तू झाले काहीच नाही.
चला, इथे रस्ता आता होत आलाय. तिकडे भात होतोय. <laughs> जाम धूर लागतो इकडे. आहेत पण जास्त वेळ पाहिजे त्याला. बरोबर. मग तेल पण आणा सांग.
हे घ्या धरा.
दे त्यांना देतो दे.
दे मला दे.
दे घे घे.
बघ रे बरं, अरे बघ बघ.
दे का?
कुठं तिकडे गेलो मी.
पुढचा टाकतो कधी?
चला आता चिकन तंदुरी आहे ती तयार होते आमची.
तरी आपल्या इकडं ना जांभळीचाच पाला ठीक आहे.
पहा, जंगलामधली चिकन तंदुरी. सागर पण इकडे आलाय. बाबा आलास, बरं झालं. बाकीचे अजून येणार आहेत ना? तर चला आता तर भूक जाम लागली, पटापट जेवायला घ्यायला लागेल.
संकेतने तर कच्चाच खाल्लेला आहे.
हां, हे नाही, संख्याने कलेजी चोरली होती, तर <laughs> तुम्ही पाहिली असेल ब्लॉगमध्ये मागे. हाच तो माणूस कलेजी चोरणारा.
तुम्ही पण खाल्ले, त्याच्यात
हां
आम्ही भागीदारी झाले मग चोरले तुम्ही.
तुम्ही पण खाल्ले,
हां, नेहमी पार्टीला कलेजी चोरणारा हाच तो संख्या.
किरण भाऊनी काढून नाही दिली. प्रत्येक पार्टीला हीच मजा असते.
<laughs>
प्रत्येक पार्टीला.
हां, हे बरोबर बोललास तू. तर मित्रांनो नक्की जर गावाला येत आहे तर नक्की अशा प्रकारे एक अनुभव घ्या
अरे मला उपवास आहे
रविवारी कोणत्या देवाचा उपास होता?
जंगलामध्ये. आमच्या तर चालूच असतात पार्ट्या.
जलल जलल जल्ला जला पडेल.
बरं, एक काम करू आता, आता झालं नको आता, हे कोळसाच राहू दे.
जाल नको, कोलशे मजा नाही.
त्याच्यावर कोळसा टाका.
तंदूरला कोलसाच पाहिजे.
याच्यावरती लाकड दांडा या बाजूला ठेवून म्हणजे तापणार नाही तो.
असं नाही ना बस.
हां बघ बस.
तो तू बोलस ना, मी येईल बोलली नको म्हटलो याचा काय वाचा सागरने फोन केला मी आणि तेव्हा मी काय बोलतो कोणाला
लय गरम.
स्मोकी तंदुरी, स्मोकी. चला आता रस्सा पण शिजलाय, तंदूर इकडे होते, भात पण रेडी आहे. आता थोडा तुला जेवायला घेतोय. अजून पोरं याची बाकी आहेत, बघू थोडी वाट बघू त्यांची, नाही आली तर आता हे वाजले किती रे? जवळजवळ 2:45 वाजले. अरे बापरे, जाम भूक लागली आता.
ये रे हे सुरुवात केली.
कोणी सुरुवात केली? ए हे काय खातो काय मग? झाला नाही तर. हा तंदुरी बघा इकडे,
ते झाले मस्त रे.
टेस्टसाठी थोडी बनवली. हे खाली एक पीस पडलाय. हा बघ,
बरोबर खा ना.
नेहमी खातो,
का नाही तुम्हाला पाहिजे खाल्ला असं इथं कोणाला माहित नसतं ते.
मीच खातो. हा हे बघा.
हा पाय ना
तंदूर खतरे झाले सरदा कुठे टोचतो तर
आतमध्ये एक गेलाय.
एक नंबर, सिरियसली एक नंबर आहे, सिरियसली एक नंबर आहे.
नको कारण तो तुझं कोथिंबीर टाकू
टाकून मोकला आला तो. घ्यायची का बाहेर?
घे
मग काय आला?
एक नंबर झालेले चिकन टिक्का तंदुरी. नक्की अनुभव घ्या. आणि तुम्हाला खायचं असेल तर नक्की मला फोन करा, तुम्हाला इकडे घेऊन येतो वाटलं तर डॅमावरती. आता थोडं पाणी पितो थंड. हे तांबे घेतला का?
चला आता सर्वात मोठा प्रश्न, जेवणासाठी पत्रावली आणायचा विसरलोय आणि आता पाहूया.
नको संख्या नको, उद्या करू बाबा.
ए थांब, नाही आता मी या करणार.
नको सांडवशील.
हा
ए तू इकडे या बाई.
इथं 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 ठेव, तिथं ठेव, लांब नको, इथं ठेव खाली बस.
बस घे चल तुझा हात बघू दे.
आई राखी चिकनची
तांडे लाकी वाट लागली, आई टाकी लाकी.
इथं ठेव संख्या खाली लगेच.
ठेव खाली.
काय तो
आपटील बाबा, आपटील नको बाबा येडे.
अरे काय धंदा संख्या.
थांब जे आटी लाव धर ही आटी.
ए ए ए,
ये ना,
घे ना आटी आहे.
ए इकडून दाबून ठेव का.
दाबून ठेवा आतमध्ये असं.
चिकन उतरवण्यासाठी बघा जुगाड. ठेव ठेव, जास्त लांब पण नको.
गावठी जुगाड, गावठी जुगाड.
कुठे जुगाड या.
दे चम्मच.
चला
हा ठीक आहे.
कोथिंबीर मी फ्राय करणार.
कोथिंबीर पाहिजे तंदुरी अजून काढा. जेवणासाठी पाणी भेटलेत आम्हाला. हे कुठून आणली?
इकडे धुवा तू.
खाली तू.
त्या इथे दूर आहे.
अरे खाली तू ना तू.
लॉकडाऊन मध्ये कमी पार्ट्या.
हा ना लॉकडाऊनमध्ये जाम मजा, जाम मजा केली.
पार्टी नाही पपलू जास्त.
तो एक दिवस आपल्याला अनुभवाला भेटला, ते दिवस लॉकडाऊनचा.
हा
असं आयुष्यात परत कधी काढणार पण नाही ना.
दिवस म्हणजे ते काय कमी दिवस होते का ते?
मग काय
6 महिने मजा केली ना रे.
ए आयुष्यात कधी दिवस काढणारच नाही, असं दिवस काढणार.
हा इकडे इकडे करतो त्याचे संकेत. आणि चिकन फ्राय पण इकडे झालंय. संकेत रेडी, जेवण घेऊ आता पटापट. मंडळी आता जेवण घेतोय. इकडे सर्व रेडी झाले.
मंडळी इकडे काम होती.
मंडळी मला यायच्या आधी सगळं संपून टाकायचे.
ए बालू असं एक बनायला लागेल रे. हा म्हणतोय कडला म्हणतोय, हा म्हणतोय इकडं हा संपला.
चार भाकरी बालू घे. कशात घेणार रे पण रस्सा?
हे समोर माझा तिकडे रेडी आहे आता.
ना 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 ते आहे ना ते
हे सगळं वाढव नाही, मला एक फोटो घ्यायचे. हा आता जेवण वाढवून झालंय आमचं,
बस नाही सांगेल
अरे होते
एक नंबर.
बसलं तसाच.
या मंडळी जेवायला या. अरे बापरे,
संख्या ते ना कोण तुला ना
नको ते पाहिजे ना.
करून भाकरी पण आणल्यात. इकडे कांदा लिंबू आहे.
तुम्ही मारा तुम्ही.
वाडीत बारा जेवती रे बोलते
<laughs>
नंतर दाखव आणि जेवते रे बाबा बारा जेवते रे.
संख्या तुला देऊ का त्या?
इकडे मन भरलं काय त्या विचार त्यात कमी दिलं झालं तुम्ही ऐका का मला तर बोलतो नाही आता.
मग मी तुमची फक्त तुम्ही नंतर मी बोलत
चला मंडळी आता आमचं जेवण रेडी झालंय आणि आता सर्व जेवायला बसलो आम्ही. हे पाहू शकता इथून स्पेशल असं आज जंगलामधलं जेवण आहे आमचं. तर नक्की एक दिवस तुम्ही पण पार्टीला या.
घेते का ताडे?
तर चला आता पटापट जेवण घेतो
नाही घे, कुठून घेते का?
नाही.
आणि कसं झालं ते सांगतो तुम्हाला.
हात धर आता.
हे बघा एकदम झणझणीत चिकनचा रस्सा, हा चिकन सुक्का आहे, सोबत भाकरी कांदा. तर चला या जेवायला.
बरं.
एक नंबर झालं का?
भाजी.
जगदीश दिसत नाही तू.
हा.
कसं झालं जेवण?
नको ना.
अजून खाल्लं नाही पण आता ते
संख्या थांब ना जरा, थांब ना.
मग तू सगळा संपवला घेतला का एकदमच?
मी कमी घेते भाजी.
अजून माणसं नाही आहेत.
असं म्हणजे वराचा नाही.
<laughs>
नको झालं.
आता जेवण झालंय आणि आमचा आता मेंबर एकदम शेवटला आले ना.
लास्टला आलाय.
बघा आता जुगाड. हे अरे भरपूर पैसे आहेत, घेऊन जा, घेऊन जा आता घरी.
माझा घरी
<laughs> ब्लॉगमध्ये तेवढा तरी येशील तू आता.
बस झाला, एवढा झाला तरी लय झाला. ब्लॉग माझ्या नावानेच गाजेल.
हां अरे तांब्यात लोक काय पितात रे?
बस.
रस्ता पितोय.
पीस घे ना सगळं ते.
घेतलं ना.
हां आणि भात भात नाही घ्यायचा रे?
ते आहे बघ.
भात नको, भाकरी येत घरी. कसं काय आता घरी गेलो.
बड़ा हरामी हो बेटा।
चला मंडळी, फायनली आता जेवण वगैरे सर्व झालंय आणि आता घराच्या दिशेने निघालो आम्ही. तर चला मित्रांनो, फायनली आमची जंगलातली पार्टी तर झाली आता. सर्व पोरं गावाला आली होती संडे मुले. तर म्हटलं चला छोटी मोठी एखादी पार्टी करून टाकूया, कारण या वर्षाची पहिलीच पार्टी आहे जंगलामधली. तर आमची पार्टी कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. असे छोटे मोठे आमचे व्हिडिओ आता येतच राहतील चॅनलवरती. तर चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.